घेतो आहे. ही जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आहे. आजच्या या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले विवेकानंद विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य आर डी पवार सर. सुमंगल वातावरणात समयच्या उजळल्या वाती मान्यवरांनी शुभहस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण परमहंस यांचं जे काही एक वचन आहे की शिवभावे जीवसेवा हे फुलविलं, सोबत शिक्षण, आरोग्य, कृषी, पर्यावरण आणि पर्यटन यासारख्या मानव हितकारी क्षेत्रात ज्यांनी चंदनाप्रमाणे आपला देह झिजवला विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घाली. आजच्या आधुनिक युगात जगासमोर एक प्रत्यक्ष कृतीतून आदर्श उभा केला. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, युवकांना प्रेरणा देत सोबतच विज्ञानवादी, मानवतावादी अशा प्रकारचा विचार पूजनीय महाराष्ट्रींनी इथे एक जगासमोर आदर्श उभा केलेला आहे. शिक्षण आणि आरोग्याबरोबर निसर्ग अतिशय आवडीचा महाराजांचा जिव्हाळ्याचा विषय होता. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो विषय आहे पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. अतिशय निसर्ग एका ठिकाणी महाराजश्री म्हणतात, निसर्गाशी माझे जवळचे नाते, त्यामुळे मिळते समाधान, अवतीभोवती माझ्या हिरवळ मनाशी भुरळ पडत रमतो सर्व काळ, शुकदास म्हणे आल्हाददायक किती हे मोहक दृश्य असे. अशा प्रकारचे अनेक अभंग अनुभूतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, सर्व मान्यवरांचं वळूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवूया आपण. माहिती पुस्तिका, अनुभूती, बोधवचने आणि शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान अशोक भाऊ थोराते, रत्ना मडके मॅडम यांचाही इथे आपण टाळ्यांमध्ये कंजूसू नको, जोरदार टाळ्या वाजवा. माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा अशा प्रकारचं अधिकारी आपल्या आजच्या या
उपस्थित आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय ठाणेदार साहेब, इतर सर्व संतांना जन्माला घालताना हाच विचार केलेला असतो. देवाला.
उदघाटन होणार आहे. त्या ठिकाणी पोलीस बाह्य आपले जे ग्राउंड आहे, ग्राउंड ही गोष्टीचा आपल्या या ठिकाणी आज एक क्रीडा महाराष्ट्र.
निष्काम.
आज या ठिकाणी मला असा आश्रम जे विज्ञानवादी महाराज आहेत, जे महात्मा फुले सांगितलं, शाहू आंबेडकर, जे काही भगवान बुद्ध, जे काही थोर संत महात्म्यांनी जे सांगितलं, तर ते ते त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवून दिलं. आपण घरात फोटो लावतो विवेकानंदचा लहानपणापासून, शिवाजी महाराजचा, पण तसं आपण बनण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु महाराज असे आहेत की त्यांनी विवेकानंद कुठं ते तामिळनाडू कन्याकुमारीतले, त्यांचे विचार महाराष्ट्रात रुजवले आणि त्यांच्याप्रमाणे तिथे आश्रम स्थापन केला आणि गोरगरीब विद्यार्थ्यांची त्यांनी शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली. शिक्षणच नाही तर वसतिगृह, त्यामध्ये अनाथ, अपंग, गरीब शेतकऱ्याची मुलं यांना ग्रामीण भागात शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली. आता मी लहानपणापासून आम्हाला असं ऐकत होतं की घरी ऐकत नाही, कोणी बंड करते, त्याला हिवऱ्याला पाठवा, हिवऱ्याला पाठवा असं. मला विद्यार्थी पाहिले तर असे काही बंड कोणी दिसलं नाही मला, याला हिवऱ्याला पाठवून द्या. आमच्या वाशिमचे लोक जास्त कोणी धिंगाणा करून राहिलं, घरी ऐकत नसलं मायबापाचं, याला हिवऱ्याला पाठवून द्या लागते. पण असे विद्यार्थी तर काही असे दिसले नाही, एकदम शांत चांगले विद्यार्थी दिसले. आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे महाराज विज्ञानवादी होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण देव देव करतो, जे कृती करत नाही, देवाच्या भरोश्यावर राहतो. आपल्याला असं वाटते की आकाशातून कोणी असं कंट्रोल करते, सर्व घटना पृथ्वीवरच्या माणसाचं नशीब लिहिते. ते विचार करून करून आपण जीवनात मागं राहतो. परंतु महाराज जे होते विज्ञानवादी होते. माणसानं कृतीतून आपलं भाग्य घडवायचं असते. तर त्यामध्ये I A S, I P S, M P S C सगळे गरिबाचेच पोरं असतात. त्यामध्ये कुठेही श्रीमंताचा पोरगा किंवा अंबानीचा एखादा पोरगा बुवा युपीएससीत मेरिट आला असं दिसते का तुम्हाला? कारण त्यांना सर्व सुविधा घरात भेटतं, त्यामुळं त्यांना काही गरिबीतून वर निघण्याची किंवा यश संपादन करण्याची प्रेरणा नसते त्यांच्या अंगी. प्रेरणा असते गरिबी सर्वात मोठी प्रेरणा आहे. आणि जे स्पर्धा परीक्षा पास करणारे विद्यार्थी असतात ते नव्वद टक्के लोक गरीब शेतकऱ्याचे पोरच असतात. त्यामुळं आपल्याला असं वाटून देऊ नका की बा आपले वडील गरीब आहेत, बाहेरगावी पाठवू शकणार नाही.
तुम्हाला याच ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्या गरिबीतून आपल्याला वर येण्याचे एकच साधन आहे शिक्षण. त्यामुळं या ठिकाणी चांगलं शिक्षण घ्या आणि स्पर्धा परीक्षेचं काही पण तुम्हाला मार्गदर्शन लागत असेल तर तहसीलला तुम्ही डायरेक्ट आले तर आपल्याला जे काही तुम्हाला मार्गदर्शन लागत असेल.
जगद्गुरु भारत माता की सच्चिदानंद सद्गुरु. त्यांचं आताच भाषण झालं. ते म्हणाले, हिवरा आश्रमला आलेला विद्यार्थी हा वाया जाऊ शकत नाही. त्यातलं जितं जागतं उदाहरण मी स्वतः तुमच्या पुढे बोलतो आहे, वाया जाऊ शकत नाही. म्हणजे प्रभू श्री रामचंद्र भगवान की बरो भरेगा. ए बरो ऐका, तेरा ढूंढ सीना किन्हे दिल का कीन्हा, जिन्हें पेट दीना वो आपे भरेगा. मुरादम कहे जो मुकद्दर के अंदर, जिन्हें टाक मारा वो टारा टरेगा. अरे.
कशी यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्येचा मार्ग अवलंबला आहे. असो, फार जुन्या काळापासून मानव हा निसर्गावर अवलंबून आहे. काय त्याच्या सर्व मूलभूत गोष्टी त्याला निसर्गात मिळत असल्याने तो निसर्गाची पूजा करू लागला. त्या काळी वृक्षांची संख्या ही जास्त होती. त्या पशुपक्षी सर्व निसर्गात राहत होते. यामुळे निसर्गाचा सुयोग्य असा समतोल राखला गेला. या स्वच्छ निसर्गामुळे मानवाला सर्व गोष्टी ह्या शुद्ध मिळू लागल्या. म्हणून गौतम बुद्ध म्हणतात, एक वृक्ष हे दहा मुलांच्या बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ असा की त्या काळामध्ये मानवाला निसर्गाचे ज्ञान होते हे म्हणण्यास हरकत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे. परंतु काळ बदलत गेला. मानवाने प्रगती करायला सुरुवात केली. यंत्रे शोधण्या यंत्र शोधण्यास सुरुवात झाली.
आपल्या सर्वांना हे परिणाम भोगावे लागतील. दुसरा परिणाम म्हणजे दुसरा परिणाम म्हणजे समुद्र पातळीत वाढ. समुद्र पातळीत वाढ. गेल्या काही शतकात हिमनग वितळल्यामुळे गेल्या काही शक शतकात हिमनग वितळल्यामुळे आपल्या समुद्र पातळीत खूप वाढ झालेली आहे. दहा ते तीस सेंटीमीटरने समुद्र पातळी वाढलेली आहे. हे ही परिस्थिती अशीच कायम राहिली तर आपले का लहान लहान बेटे काही पाण्याखाली जातील. मा उदाहरणार्थ मालदीव. मालदीव हे बेट मालदीव हे असुरक्षित देश देश असल्याचं हे देश असल्याचं उदाहरण आहे. तिसरा परिणाम म्हणजे कृषी उत्पादनात घट. हवामानातील बदलामुळे कृषी उत्पादनात सुद्धा घट होते आणि काही भागांमध्ये जास्त पाऊस पडतो तर काही भागांमध्ये कमी पाऊस पडतो. काही भागांमध्ये जास्त पाऊस पडतो तर काही भागांमध्ये कमी पाऊस पडतो. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा शेती आहे. याचा परिणाम पिकावर सुद्धा होतो. भा भारत हा देश कृषीप्रधान देश आहे. चौथा.
आणि सुज्ञ श्रोते हो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना अभिवादन करतो, स्वामी विवेकानंद यांना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांच्या वतीने व स्पर्धेच्या परीक्षकांच्या संबंधानो आज मी हवामान बदलण्याचे परिणाम व त्यावर उपाय या संदर्भात विषय मांडणार आहे. मित्रांनो, हवामान म्हणजे काय? सोप्या सरळ भाषेत त्याला वातावरण असे म्हणतात. आता वातावरण बदलण्याचे परिणाम काय? तुम्ही म्हणाल की वातावरण तर दर चार महिन्यांत बदलतं. हो, ते ठीक आहे, वातावरण तर बदलतं, पण उन्हाळ्यात अति उष्णता व हिवाळ्यात कमी प्रमाणात पाणी, कधी कधी तर एवढा पाऊस पडतो की त्या ठिकाणी अक्षरशः पूर येतो. मित्रांनो, निसर्गाचं हवामानाशी, हवामानाचं जीवसृष्टीशी आणि त्या दोघांचंही मानवी जीवनाशी अतूट नातं आहे. पण आपण विकासाच्या नावाखाली नैसर्गिक साधनांना अक्षरशः स्वतःच्या पायाखाली तुडवतो. वाढत्या शहरीकरणामुळे व औद्योगिकरणामुळे जल, वायू, भूमी, ध्वनी या सर्व प्रकारच्या प्रदूषणांमुळे हवामान बदलण्याचे परिणाम हे आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की हवामान बदल व प्रदूषण यांच्यात काय संबंध आहे? मी सांगतो व तेही अतिशय सोप्या व वैज्ञानिक भाषेत. मित्रांनो, सूर्यापासून येणाऱ्या सूर्यकिरणांपासून आपल्याला काही हानी होते का? नाही, कारण पृथ्वीच्या सोळा ते तेवीस किलोमीटर अंतरावर एक थर आहे, त्याला ओझोन थर असे म्हणतात. मित्रांनो, सूर्यापासून येणारा अल्ट्राव्हायोलेट किरण तो थर शोषून घेतो.